नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नसताना सुद्धा आधीच प्रचंड प्रमाणात वाढलेल्या खताच्या किमतीत खत कंपन्याकडून सुमारे 300 ते 350 रुपयाची वाढ 1 जानेवारीपासून लागू केली गेलेली आहे. यात कमीत कमी 50 रुपयापासून ते रासायनिक खतांना 350 रुपयाची वाढ केलेली आहे. मागील 10 ते 12 वर्षापासून रासायनिक खतामध्ये भरमसाठ वाढ होत आहे. त्या मानाने शेतीमालाला हमीभाव हा शासनाकडून जाहीर होत नाही असे चित्र आहे. या 300 ते 350 रुपयाच्या वाढीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागणार आहे. राज्यात सध्या सोयाबीन, कापूस आणि ऊस हे प्रमुख पिके घेतली जातात. सोयाबीनचे सांगायचे झाले तर सोयाबीन 11,000पर्यंत जाऊन आता 4,000वर आले आहे. शासनाने हमीभाव 4,892 जाहीर केला असला तरी खरेदी केंद्रावर संथ गतीने खरेदी केली जात आहे. तसेच कापसाचे पण भाव हे 10,000 रुपयाच्या वर होते, ते आता खाली येऊन 7,000 रुपयापर्यंत आले आहेत. आणि ऊसाचे भाव तर मागील 4 वर्ष झाले आहेत तेवढेच आहेत, कारण शासन साखरेचा MSP वाढवायला तयार नाही. त्यामुळे ऊसाच्या भावावर कारखानदार कानाडोळा करत आहेत. त्याच्या विरुद्ध बाजूस मजुरी वाढली, मशागतीचा खर्च वाढला, कीटकनाशकाचे भाव वाढले, तणनाशकाचे भाव वाढले आणि खतांचेही भाव वाढले. शेतीला जोडधंदा म्हणून केलेल्या दूध व्यवसायात आणि पोल्ट्री फार्मचाही व्यवसाय तोट्यातच आहे. पशुखाद्याचे भाव वाढले, पण ना दुधाचे भाव वाढतात ना पोल्ट्रीचे कमिशन कमी होते, ते वाढतच जात आहे. 2024मध्ये अतिवृष्टीने नुकसान केले, त्यात कसाबसा सावरून रब्बीची पेरणी झाली असली तरी निसर्गाने तिथेही सोडलेले नाही. ढगाळ वातावरणामुळे पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने अधिकचा खर्च करावा लागत आहे. पण शेतकऱ्याची व्यथा शासनाकडे मांडून न्याय मिळेल का, हा प्रश्न आहे. या खतामध्ये सध्या डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजेच DAPची प्रतिबॅग 1350वरून 1590 झाली आहे. तर 10-26-26 आणि 12-32-16च्या प्रतिबॅगमध्ये 1470वरून 1725 रुपयाची वाढ झाली आहे. तर सुपर फॉस्फेट 470वरून 520 रुपयाला झाले आहे. या भाववाढीप्रमाणे जरा शेतकऱ्याच्या मालालाही भाववाढ करावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे. पण सध्या जरा वातावरण बरे आहे, कारण अतिवृष्टी नुकसान भरपाई काही मंडळांना मंजूर झाली असून त्या शेतकऱ्याचे eKYC करणे चालू आहे आणि त्यांना थोडाफार का होईना मदत मिळणार आहे. केंद्र शासनाने शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन त्यांच्या मालाला हमीभाव वाढीव जाहीर करावा आणि पीक विमाही मिळवून द्यावा एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.